नमस्कार, ओम नमः शिवाय. आज आहे 5 ऑगस्ट, श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार. मैत्रिणींनो, सर्वात प्रथम सर्वांना श्रावण मासारंभाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, 16 सोमवार व्रत कसं करावं, त्याची पूजाविधी काय आहे, उद्यापन कसं करावं आणि त्याची कथा कोणती आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, जर तुम्ही 16 सोमवारचं व्रत करत असाल पण कथा वाचत नसाल तर ते तुमचं व्रत कधीही पूर्ण होत नाही. म्हणून तुम्ही 16 सोमवार व्रत करत असताना ही कथा किमान ऐकली, श्रवण केली तरीसुद्धा चालते. म्हणून जर तुम्हाला वाचता येत नसेल किंवा काही कारणास्तव तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही श्रवण केली तरीही चालते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की हे व्रत कसं करावं आणि कधी सुरुवात करावी ते. व्रताची सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करतात. त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी हे व्रत करणं चालू ठेवायचं. 16 सोमवार व्रत केल्यावर येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करायचे. 17व्या सोमवारी उद्यापन करणं जर तुम्हाला जमलं नाही तर पुढे कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. मैत्रिणींनो, जसं की आपला मासिक धर्म किंवा काही कारणास्तव आपल्याला सतत सलग 16 सोमवार करणं शक्य नसतं, बाहेर जाणं वगैरे असेल किंवा काही कारणं असतील दुसरी आपली पर्सनल, तर अशा वेळी आपण काय करायचं, जेव्हा प्रत्येक सोमवार 16 सोमवार तुम्हाला करायचे आहेत, मग ते कधीही तुम्ही केले तरीही चालेल. तर अशा वेळी आपण 16 सोमवार व्रत हे 16 सोमवाराचं व्रत हे आपल्या हिंदू धर्मामधील एक अतिशय महत्त्वाचं असं व्रत मानण्यात येतं आणि या व्रतामध्ये लागोपाठच्या 16 सोमवारांना केलेल्या अर्ध्या दिवसाचा उपवास महत्त्वाचा मानला जातो. तर मैत्रिणींनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा. व्रत करणारे, आता हे व्रत कोण करू शकतं तर स्त्रिया किंवा पुरुष. हे व्रत स्त्रिया किंवा पुरुष कोणीही करू शकतं. फक्त या व्रताच्या दिवशी मनाने आणि शरीराने आपण शुद्ध आणि स्वच्छ असावं अशी अपेक्षा असते. व्रताची सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी आपण व्रत चालू ठेवायचं. मैत्रिणींनो, आता कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी या व्रताचं उद्यापन करू शकता तुम्ही. व्रत करणारी व्यक्तीने दिवसभर उपवास करायचा. ज्याला उपवास जमत नाही त्यांनी काय करायचं बघा, शिरा, खीर वगैरे गहू, गूळ आणि तूप मिळून एकत्र तयार केलेला जो पदार्थ असतो तो खाल्ला तरीसुद्धा चालतो.
व्रत करणाऱ्या व्यक्तीने संध्याकाळी आंघोळ करून शंकराच्या मूर्तीची किंवा फोटोची बेलाच्या पानांसह पंचोपचारपणे पूजा करावी. 16 सोमवाराची कथा किंवा कहाणी असेल, 16 सोमवार महात्म्य ही पोथी असते बघा, ही पोथी तुम्हाला वाचायची आहे आणि त्याच्यानंतर शिवस्तुती म्हणून आरती करायची आहे. त्यानंतर कणकेच्या चुरम्याचा प्रसाद तुम्हाला सगळ्या आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. याच गोष्टी याच प्रकारे लागोपाठच्या 16 सोमवारी आपल्याला करण्याची गरज आहे, करावं 16 सोमवारचं व्रत. आता 16 सोमवारचं व्रत हे करत असताना आपण मीठ वर्ज्य करायचं आहे बघा. जे काही आपण उपवास सोडताना दही भातावरती उपवास सोडायचा आहे तुम्हाला, किंवा या दिवशी तुम्ही उपवास सोडताना काय करायचं आहे तर कणकेचा चुरमा करायचा पिठाचा 5 किलोच्या आणि तो आपल्याला खायचा आहे. आता उद्यापन हे तुम्ही 16 विवाहित जोडपी तुम्ही या ठिकाणी करू शकता. उद्यापनाच्या दिवशी यांचं पूजन करून विधिवत यांना जेवण देऊ शकता, भोजन देऊ शकता. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. तर आता या व्रतासाठी कोणकोणतं साहित्य लागतं ते सांगते. पूजेच्या साहित्यामध्ये स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या, अबीर, गुलाल, शेंदूर, हळद कुंकू, पांढरी फुलं, चंदनाचा गंध, अक्षता, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पानं, फळं, 5 फळं किंवा तुम्हाला जर एक फळ मिळत असेल तर एक फळंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि 108 किंवा 1008 बेलाची पानं घ्यायची आणि धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं पानसुद्धा या ठिकाणी तुम्हाला या पूजेमध्ये घ्यायचं आहे. अशा प्रकारे नैवेद्य आणि या 16 वस्तू असतात बघा, या सर्व 16 वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. काय करायचं, सर्वप्रथम देवळात जाऊन आपण शंकरांची पूजा करायची, शंकरांना नैवेद्य दाखवून आरती करायची आणि मनातल्या मनात आपली इच्छा सांगून ती इच्छा पूर्ण करण्याविषयी भगवान शिवशंकर यांना प्रार्थना करायची. आणि त्या आपण जो काही चुरमा केलेला आहे तो चुरमा 3 भागामध्ये करायचा. एक भाग देवापुढे ठेवायचा, दुसरा देवळातल्या ब्राह्मणांना वाटायचा आणि तिसरा जो भाग आहे त्यामधील थोडा भाग आपण गाईला चारायचा आणि त्यातून तिसऱ्या भागामधून थोडासा राहिलेला असतो तो आपण आपल्या घरी आणायचा. आता तुमच्या घराच्या जवळपास शंकराचं देऊळ नसेल, मंदिर नसेल तर तुम्ही घरीच ब्राह्मणाला बोलवून शंकरांची षोडोपचार पूजा करू शकता. ब्राह्मणही न मिळाला तर काय करायचं, पोथीवरून पूजा वगैरे सर्व गोष्टी स्वतःच करायच्या आणि आपण पूजा करायची, व्रत करायचं. पूजा केल्यावर मागील 16 सोमवारांप्रमाणे आपण 16 सोमवार कथा आणि 16 सोमवार महात्म्य वाचायचं, शिवस्तुती म्हणून आरती वाचायची, असं प्रत्येक सोमवारी तुम्हाला करायचं आहे. आणि उद्यापनाच्या दिवशी फक्त चुरम्याचा प्रसाद म्हणून सर्वांना तुम्ही वाटून स्वतः खायचा आहे. कुटुंबातले सर्वजण पंचपक्वानांचे भोजन करायचं कुटुंबातल्या सर्वांना, किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 16 विवाहित जोडप्यांनासुद्धा बोलवून त्यांनासुद्धा पंचपक्वानांचं भोजन करू शकता. हे व्रत मनोभावे करणाऱ्यांची इच्छा श्री शंकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. मैत्रिणींनो, आता हे व्रत करत असताना तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर सफेद रंगाचं, पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं या दिवशी. स्त्रिया असतील तर स्त्रियांनी पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची, पुरुष असतील तर पांढऱ्या रंगाचा शर्ट या दिवशी त्यांनी परिधान करायचा आणि पूजेला सुरुवात करायची. आता या ठिकाणी आपल्याला 16 सोमवारची जी कथा आहे, कहाणी आहे, ही सुद्धा आपल्याला श्रवण करणं खूप महत्त्वाचं आहे किंवा वाचणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे पोथी असेल तर तुम्ही वाचू शकता, पण जर नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ लावून 16 सोमवारची व्रताची कथा तुम्ही लावून ऐकू शकता, श्रवण करू शकता. तर ही कथा कशी आहे ते सांगते आता तुम्हाला मी. आटपाट नगर होतं, त्या नगरामध्ये एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आले आणि सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरुवाला विचारलं, त्यानं शंकराचं नाव दिलं. पार्वतीला राग आला आणि गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. आणि पुढं एक दिवशी काय झालं, देवळी स्वर्गांच्या अप्सरा आल्या आणि त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण त्यांनी विचारलं तेव्हा गुरुवानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, घाबरू नको, तू 16 सोमवारचं व्रत कर म्हणजे तुझं कोड जाईल तुझा. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं? तर तेव्हा अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करायचा, संध्याकाळी आंघोळ करायची आणि शंकराची पूजा करायची. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप आणि गूळ घालायचा आणि ते खायचं. मीठ त्या दिवशी खायचं नाही आणि आपण त्या दिवशी 16 सोमवार व्रताला सुरुवात करायची. त्याप्रमाणे 16 सोमवार केल्याच्या नंतर 17व्या सोमवारी आपण 5 शेर कणिक घ्यायची, त्यामध्ये तूप गूळ घालायचं, चुरमा करायचा आणि तो देवळात न्यायचा. भक्तीनं शंकराची षोडोपचार पूजा करायची आणि नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवायचा शंकरांना, भगवान शंकरांना. पुढं त्यांचे 3 भाग करायचे, एक भाग देवाला, दुसरा भाग ब्राह्मणांना आणि गाईला वाटायचा आणि तिसरा भाग आपण घरी येऊन सर्व कुटुंबांसह आपण भोजन करायचं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवानं ते व्रत केलं आणि गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आली आणि पार्वतीनं गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवाला विचारलं, तुझं कोड कशानं गेलं? तर गुरुवाने सांगितलं, मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला.
दोघांना आनंद झाला आणि त्यांना आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला आणि पुढे कार्तिक स्वामींनी सुद्धा हे व्रत केलं. कार्तिक स्वामींचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता आणि त्याची व याची सहज रस्त्यात भेट झाली आणि पुढे कार्तिक स्वामींनी हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला आणि मनोभावे 16 सोमवाराचं व्रत केलं आणि या व्रत केल्याच्या समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला तर तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं आणि लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली आहे. पुढं राजानं हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली आणि माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालीन त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढं कर्मधर्म संयोगानं ती माळ हत्तीनीनं याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली आणि दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवणसुद्धा केली. पुढं काय झालं तर राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवरा बायको एका दिवशी खोलीत बसली आहेत. तसं बायकोनं नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? तेव्हा त्यानं सांगितलं की 16 सोमवार व्रताचा महिमा सांगितला आणि त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला आणि हे व्रत ती करू लागले. तसा तिला सुंदर मुलगा झाला आणि तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं की मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तेव्हा तिनं त्याला त्या व्रताचा महिमा सांगितला आणि अशा प्रकारे जो कोणी हे व्रत करेल त्याची मनातील कोणतीही इच्छा भगवान शिवशंकर भोलेनाथ महाराज नक्कीच पूर्ण करतात. म्हणून ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गायींचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.